कानडा राजा पंढरीचा. सुंदर बुवानी गाणं घेतलंय. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो. किती सुंदर आहे गाणं ना, नाम्याची खीर चाखतो. आयुष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मित्र असावा तर सुदामासारखा, मित्र असावा तर कृष्णासारखा. पंचपक्वानाचं ताट टाकून सुदामाच्या पोळ्यांसाठी मागं धावणारा हा मित्र असावा. म्हणून म्हटलेलं आहे ना, नामा ही भक्ती आहे ना, परमेश्वर आजही भक्तांसाठी आहे. जिथे राम आहे तिथे हनुमंतराय आहे, आणि जिथे हनुमंतराय आहे तिथे प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र आहे. हे भक्त आहे. म्हणून काय म्हटलेलं आहे, आनाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा वाली रे दामाजिनीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा कानडा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः एकदा जोरदार टाळ्या बुवांसाठी होऊन जाऊ देत. सुंदर भजन बुवानी या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. काय मी सुरुवातीलाच सांगितलंय की चांगल्याला नेहमी चांगलाच जांभळे बुवा बोलणार. का आता तो त्याचा विषय आहे, मला चांगला बोलायचा की खुळा बोलायचा, बरोबर की नाही? काय अक्कल प्रत्येकाला फक्त वापरायची कशी कळली पाहिजे. ह्याला अक्कल नाही अशी काही गोष्ट नाही ना. जो एवढा सुंदर भजन करता त्याला परमेश्वराने सगळं दिलाय ना, पण ज्याला अक्कल देऊन सुद्धा जर वापरायची कशी कळली नाही ना तर त्याचा दुर्योधन बनल्याशिवाय राहत नाही. ही वास्तविकता ना. कारण कृष्ण ज्यावेळेला झोपला होता ना, दोघ जण गेले, एक पायथ्याकडे बसला आणि एक उशाकडे बसला, अर्जुन आणि दुर्योधन. अर्जुनाने सांगितलं, कान्हा तुझा सैन्य मला नको, प्रत्यक्ष तू माझ्या बरोबर चल, बरोबर. आणि दुर्योधनाने काय सांगितलंय, मनात गर्व ना, मी शाना आहे की नाही, ह्याच्यासारखा जांभळ्या खुळा तो एकटो शानो जन्मा केलो हा हा. दुर्योधनाने सांगितलं, हे तू नको मला, तुझा सैन्य मला दे. परिणाम काय झाला, 5 असून सुद्धा तरले गेले आणि 100 असून सुद्धा मारले गेले. ही वास्तविकता. त्याच्यामुळे वास्तवात जगायला शिकलं पाहिजे बुवा. हे सोन्या इकडे बस, सुंदर भजन, भजनाक नाव ठेवणारो जांभळे बुवा ना, पण तुझी वृत्ती बदल, सगळा बदल. त्याला आजारी त्याच्यामुळे पडतोस तू, आजारी आहे म्हणतात, काय नाही बुवा, आजार बिजार काय नाही. माणूस लक्षात ठेवा, मनातून साफ असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? मित्र काळा चालेल पण शाळा करणारा असता कामा नये. शाळा करणारा असला की संपला. शाळेत दोस्ती करा, पण दोस्ती शाळा केलेली खपून घ्यायची नाही. ह्या मताचा जांभळे बुवा आहे, बरोबर की नाही? बुवान सांगितलं, मंडळ 4 जण असतात म्हणालो मंडळात, त्यातले 3 जण महत्वाचे असतात आणि चौथो असतो तो काडिया घालणारो असता. पण ह्याका माहिती नाही तो काडिया घालणारोच महत्वाचो असता. त्यानं जर काडिया घातला नाही ना तर तिघ जण चाळवणार नाही. हा पण महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर की नाही? 4 जणांना महत्व दिलेलं आहे, कारण या देहामध्ये 4 बसलेले आहेत, सूक्ष्म तूळ कारण आणि महाकारण, हे 4 देह आहेत मंडळी, आणि 4 जणांना महत्व त्या ठिकाणी आहे. जर चौथा नसेल ना तर किंमत राहणार नाही बुवा. एक जरी गेला ना तर त्या तिघांना किंमत नाही आहे. हा महत्वाचा मुद्दा आहे बुवा, कारण मरताना सुद्धा 4च जण लागणार आहेत, नेताना खांद्यावर ना, बरोबर की नाही? पाचव्याची आवश्यकता नाही, 4 जणांनी उचलला नाही की वाट धरला नाही, म्हणून 4 हे महत्वाचे आहे. बाकी सुंदर बुवा, तुला मी नाव ठेवणार नाही. इकडं तर सांगतोस काय, भावाने भावाची साथ दिली पाहिजे. रावण मेला, कोणामुळे मेला? तर भावान साथ सोडला म्हणून मेला. तुझ्यासारखा भाव असेल तर मरणार तो मरतलोच, कारण सत्य परिस्थिती आहे ना. रावण मेला भावामुळे मेला, आणि बुवा काय सांगतात, मधी पंडित कोकाटी आहेत ते वाजवतील एक माझ्या, म्हणजे भावान भावाचाच मारायचा. अरे ही वृत्ती सोडा, काय फायदा आहे? ते बिचारे एवढा मेहनत करून आज हे स्वतःच्या खर्चानं इसरिले, आणि तो नका मारू किले.
काय सांगता, अरे कोकाटेचा नाद करू नये, लक्षात घे, ते काही करू शकतात. असू दे या. आज काय ते होऊन एकच गोष्ट लक्षात ठेवा, बुवाने एक चांगला सांगितलाय, ज्याचा कर्म चांगला आहे ना त्याला कशाची कमी नाही. ही वास्तविकता, बरोबर की नाही? ज्याचं कर्म चांगलं आहे त्याला कशाची कमी नाही. पण एक गोष्ट बुवा लक्षात घ्या, दुसऱ्याला चांगलं बोलणं इतका स्वतः चांगलं असावं लागतं, त्यावेळेला दुसऱ्याला चांगलं बोलू शकतो माणूस. हा महत्वाचा मुद्दा, बरोबर की नाही? कारण आयुष्यामध्ये आदर्श जर कोणाचा ठेवायचा असेल ना तर लक्ष्मणाचा ठेवला पाहिजे. तो बंधू होता. आदल्या दिवशी ज्या वेळेला सीतामाईचं लग्न होणार होतं, त्या रामाचं लग्न होणार होतं, आदल्या दिवशीच्या रात्री लक्ष्मण पाय चेपताना सेवा करताना रडायला लागला. राम विचारतो, अरे लक्ष्मणा, अरे रडतोयस का? रडतोयस का म्हटल्याच्या नंतर काय सांगितलं माहिती आहे? देवा म्हणतात, ज्या हाताने आयुष्यभर सेवा केली ना ते हात उद्यापासून या चरणावर लागणार नाही आहेत, म्हणून मनातून मला रडायला येतंय. त्यावेळेला रामचंद्र म्हणतात, असं का? तो म्हणतो, दादा उद्या लग्न होणार आहे आणि तुमची बायको घरात येणार आहे, माझा अधिकार तिथून संपणार आहे. काय सांगतोय? एक भाव भावाची सेवा करायला नाही भेटणार म्हणून रडतोय, दुसरा भाव भावाच्या पादुका घेऊन सिंहासनावर ठेवतोय आणि त्याची सेवा करतोय. लक्षात ठेवा, हे कलियुगातले भाव नाही. या कलियुगातले भाव एवढ्याशा जमिनीसाठी मानेवर कुऱ्हाड घालायला तयार झालेले आहेत. असा भाव उपयोगीचा नाही, बरोबर की नाही? बुवान सांगितलं ना सुंदर, पण माका वाईट एकाच गोष्टीचा वाटला, हे मारतील म्हणाला ह्याचाच मला जीवास लागला. आई शपथ, तू दोन मारलंस तर मला वाटला नसता काय? <laughs> पुढं येऊस काय माणसाचं म्हणजे बघा, ये म्हणता पुढं ते काय मनात ठरलेलं आहे, कधी जांभळाचा कुटाण काढतो. <laughs> असू दे बुवा, काय नाही, मनोरंजनासाठी बोलावं लागतं. नाम लक्षात ठेवा, हे जे राम आहे ना, हा राम शब्द आयुष्यभर आपल्याबरोबर जाणार आहे. कारण ज्या वेळेला हा राम आपल्यातला संपणार आहे त्याचा उलट वाचा मरा. कारण त्यावेळेला ज्यावेळेला राम आपल्यातून निघून जाणार आहे ना त्यावेळेला आपल्याला किंमत शिल्लक राहणार नाही, आपलं शरीर बिना किमतीचं होणार आहे. हा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. कारण कोण कोणाचं इथं बघायला भेटला बसला नाही चांगला ना, बरोबर की नाही? शेजाराची शेजाऱ्याक नसाय झालेली आहे या कलियुगात. ही वास्तविकता, पर्याय नाही आहे. नवरा बायकोचा पट्टाना मारामारी आहे सध्या. 80% नवऱ्याचे बायकोवर विश्वास आहे आणि 80% बायकोचा नवऱ्यावर विश्वास आहे, पण 20% बायकोचा नवऱ्यावर विश्वास नाही आहे. कलियुग आहे ना. पूर्वीचा काळ वेगळा होता, दोघांचा भांडण लागला ना तिसरा धावत जात होता, ए भांडू नका, बाजूला व्हा, काय झालं ते सांगा. आता काळ तो नाही आहे, दोघांचा भांडण लागला बस, ह्यानं मोबाईल काढला, पहिली व्हिडिओ शूटिंग करून घेता, मरू दे मार खाऊन तिकडं तो, मरू दे मरू दे मार खाऊन, त्याला पडली नाही. तो काळ वेगळा होता, बरोबर की नाही? आता बायको जरी कामाला गेली ना, ज्यांचा विश्वास नाही त्या सगळ्यांचा नाही आहे. जी बायको जरी कामाला गेली ना तिकडनं फोन करणार घरात, नवऱ्यावर विश्वास नाही आहे ते, हॅलो काय करताव काय, त्यानं किती जरी पोट टिटकून सांगितलं ना, नाही घरात आहे, घरात आहे, मिक्सरला दाखवा बघू, तो आपला घुर्र करून मिक्सर लावून दाखवता. विश्वास नाही ना, ती कामा केल्या. दुसऱ्या दिवशी पण हॅलो काय करतास काय, त्यानं किती जरी सांगितलं पोट टिटकीन घरात आहे, नाही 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 मिक्सर लावून दाखवा, तो करता घुर. मग तो नवरो घरात हा. एक दिवशी अचानक घराकडे आली आणि घरात घुसली, बघता तेव्हा नवरोच घरात नाही. अरे दादा, त्या बारक्या पोरग्याशी विचारतात, अरे बाबू पप्पा खायत रे, म्हणता काय माहिती, तुम्ही कामावर गेलास की मिक्सर घेऊन खैतरी जातं. गेलो माका. हा, विश्वास महत्वाचा. आम्ही आज सहज भजना करताव ना, ही विश्वासावर करताव, बरोबर आहे काय? नाही तर आमका पण मिक्सर घेऊन जायची येडेल असती. काय रे तुझा झाला नाही म्हणून बरा होणार. या भजनात ना सांगतोय चांगली पोरगी भेटणार, फक्त माका खुळो म्हणू नको. हा, नाही तर खुळो माका बोलशील, स्वतःच गोळो करून घेशील, याचा विचार लक्षात ठेव, बरोबर की नाही? घरनी संघ वाकडा तर खाई चुलीची लाकडा. हा, घरनी संघ वाकडा राहायचा नाही. बुवा सुंदर भजन आहे तुमचं, त्याला नाथ आपण चुकून सुद्धा तुम्हाला वाईट बोलणार नाही. पण एकच आहे, रावण बुवा मेला ना, हा त्याच्या भावामुळे मेला ना, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. ज्या सीताबाईला लक्षात ठेवा, ज्याचा धनी विश्वाचा विधाता आहे, है की नाही, ज्याचा धनी विश्वाचा विधाता आहे, तिला सोनेरी हरणाचा मोह झाला आणि सोनेरी हरणाचा मोह मरणाकडे घेऊन गेला ना, बरोबर की नाही? सोना आणि चांदी या तेवढ्यापुरता महत्वाचा आहे. जर गळ्यात आम्ही घातला ना आणि बाजारात फिरला तर कदाचित त्याच्यावर चोराची नजर असेल. पण लक्षात ठेवा, तुळशीची माळ जर आपण गळ्यात घातली तर पांडुरंगालाही तुम्हाला तुमच्यावर नजर ठेवावी लागेल. म्हणून माळ महत्वाची आहे. वारकरी सांप्रदायिक भजनी बुवा श्रेष्ठ फुकट नाही पण म्हटलेले आहेत ना, बरोबर की नाही? जी नारदाची गादी त्यांना दिलेली आहे आणि ते आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ. जोरदार टाळ्या वारकरी माऊलींसाठी होऊन जाऊ दे. काय आहे, राम आणि रावण, रावण सीतामाईला एकदाच घेऊन गेला, बरोबर की नाही? पण आज गल्लोगल्ली रावण झालेली आहेत ना. माझ्या बहिणीसाठी 1500 रुपये सरकारने दिला नाही, स्वागत आहे. पण त्याच माझ्या बहिणीसाठी लाडकी बहीण योजना दिली, त्याच्याबद्दल अधिकार आहे, स्वागत आहे त्यांचं, केलंच पाहिजे. पण या महाराष्ट्रामध्ये या माझ्या बहिणींसाठी बहीण सुरक्षा कायदा येणं गरजेचं आहे, मुलगी सुरक्षा कायदा येणं गरजेचं आहे, महिला सुरक्षा कायदा येणं गरजेचं आहे. एकदा जोरदार टाळ्या आमच्या माऊलींसाठी होऊन जाऊ देत. कारण एक बंधू लक्ष्मण ज्यानं रामचरणाचा ध्यास धरला, दुसरा बंधू भरत त्यानं राम भेटीचा ध्यास धरला. लक्षात घ्या. आणि दोन भावांभावामध्ये जो वैर झाला ना, दोन भावांभावांमध्ये वैर झाला, वाली आणि सुग्रीव, संसाराचा वाटोळा झाला. म्हणून भावाने भावाची साथ दिली पाहिजे. उमेश वंजारे सुंदर गातात तर 100% जांभळे बुवा बोलणार, वंजारे बुवा सुंदर गातात, बरोबर की नाही? कारण गायन आणि अध्यात्म आणि भजन यांचं संगत जोड जी आहे ना, ही संगीत जे आहे ना, ते भजन रसिकांपर्यंत चांगलं गेलं पाहिजे. नाही तर काय नाही, एकामेकाची उनी धुनी काढून भजन आहेत काय? बुवा सांगितलं रामकृष्ण हरी बुवा, नाहीतर पेटवा, नाहीतर हे म्हणतील आमची यांच्या बडबडीपेक्षा झोप बरी.
बुवा, तुझ्या माहितीसाठी सांगतो, इथली जी मायबाप श्रोतेजन आहेत ही अशी कधीच म्हणणारी नाही आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मायबाप श्रोतेजनांसाठी, कारण सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही. सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही. आणि आमची मराठ्यांची पोरं कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही, कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही, कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. कारण छत्रपती दैवत आमचे, मुखी दुसरे नाम नाही. छत्रपती दैवत आमचे, मुखी दुसरे नाम नाही. ज्याला भगव्याची लाज वाटते ती हिंदूंची औलाद नाही, ती हिंदूंची औलाद नाही, ती हिंदूंची औलाद नाही. म्हणून आज पण सांगतोय, तेव्हा पण सांगतोय, उद्या पण सांगीन, जर भगवान असेल शिरावर तर परका बसेल आपल्या उरावर. म्हणून भगवा कायम शिरावर ठेवणं गरजेचं आहे. पुष्पा पिक्चर आला आणि आमच्या पोरांचा ब्रँड अँबॅसिडर पुष्पा झाला. पण पोरांनो लक्षात ठेवा, पोरींनो लक्षात ठेवा, आपल्यासाठी 350 वर्षापूर्वी पुष्पा आजही तसाच आमच्या हृदयामध्ये जिवंत आहे. जो मुघलांसमोर वाकला नाही, झुकला नाही, स्वतःच्या अंगाची कातडं छाटून घेतली, डोळ्यात सळई खुपसून घेतल्या, नख कापली गेली, जीभ छाटली गेली, पण त्या मुघलांसमोर या मराठ्यांची अस्मिता कायम ठेवली. तो छत्रपती संभाजी राजा आमच्यासाठी आजही पुष्पा आहे, तेव्हाही पुष्पा आहे. म्हणून लक्षात घ्या, हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. नमः पार्वतीपते हर हर. हे कायम आपल्या हृदयामध्ये राहिलं पाहिजे, ज्यांच्यामुळे आज भजन पूजन कीर्तन आपण करतोय. लक्षात घ्या, वयाच्या 14व्या वर्षी सात सतर्क नावाचा ग्रंथ लिहिला ते छत्रपती संभाजीराजे आपल्यासाठी पुष्प आहे. ही गोष्ट महत्वाची आहे बुवा. या ठिकाणी सन्माननीय पंडितजी कोकाडे यांच्याकडून आशीर्वाद रूपी हे 200 रुपयाचं पारितोषिक आले, मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय आहे, संस्कार कसे करावेत हे प्रत्येकावर अवलंबून आहे, बरोबर की नाही? कारण आयुष्यामध्ये संस्कार चांगले होणे गरजेचं आहे. संपत्ती किती कमवा, पण संतती नालायक असेल ना तर कमवलेली संपत्ती जायला वेळ लागत नाही, बरोबर की नाही? पण जर संतती लायक असेल तर संपत्ती घरात यायला पण वेळ लागत नाही. म्हणून मुलांवर संस्कार चांगले झाणं गरजेचं आहे. काय आहे, आपण म्हणतो ना छत्रपती शिवाजी महाराज घडले आऊ साहेबांमुळे घडले का? दोहाळे त्यावेळेचे होते, लढाईचे दोहाळे होते. आताच्या स्त्रीसारखे दोहाळे नाहीत, कुरकुरा खाऊचे दोहाळे. बरोबर की नाही? पट्टा की नाही आईनु तुमका? कोणाक लागता म्हशिरी लावचे डोवाळे, कोणती मॅगी खाता, मग पोरा वाकडी तिकडी मॅगी सारखीच होणार.
अरे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायच्या अगोदर आई साहेबांना दोहाळे दानपट्टा चालवायचे दोहाळे, बरोबर की नाही? स्वराज्य स्थापन करावं ही मनात इच्छा स्त्रींची होती आणि त्यावेळेपासून मग आई जिजाऊने ठरवलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे आणि स्वराज्याची स्थापना करावे, हे दोहाळे होते, है की नाही? आई साहेबांमुळे घडले म्हणून आम्ही छाती ठोकपणे सांगतो, पण बापाची पण किंमत तेवढीच आहे. कारण मुघलांकडे हातात बेड्या ठोकून घेणारा शहाजी राजा पण आपल्याला विसरता कामा नये, है की नाही? कृष्ण गोकुळात वाढला, त्रिवार सत्य आहे, पण त्या कृष्णाला रात्री 12 वाजता यमुना पार करणारा वसुदेव बाप विसरता कामा नये, है की नाही? राम वनवासाला गेलाय, सर्व सत्य आहे, पण घरात पुत्रशोकाने राजा दशरथ मेला हे पण विसरता कामा नये. आयुष्यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा, शाळेमध्ये श्यामची आई आम्हाला शिकवले, पण श्यामचा बाबा शिकवला नाही ना, बरोबर ना? म्हणून लक्षात ठेवा, बाप कळला पाहिजे. ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप हरला आणि ज्याला आई कळली त्यानं पुण्याची कमाई केली. हीच गोष्ट ही भजनातून द्यायची आहे, कारण आयुष्यात बाकी काय न्यायचं नाही आहे, कर्मच जाणार आहे. लक्षात घ्या, एकदा खोटा बोलणारा धर्मराजा डाव्या पायाचा अंगठा खडून पडला स्वर्गात जाताना. आम्ही तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत खोटा बोलतो, बरोबर की नाही? आमचा काय काय घडल ते फक्त भगवंताचंच माहिती आहे. नाही नाही, सत्य परिस्थिती आहे हो, आहे ते सत्य आहे. बुवा बुवा पण चांगले सांगणार, मी आता कळ काढलेलीच आहे, फक्त बघा कसे पेटून उठतात ते. हा, काय टेन्शन घ्यायचं नाही. रुपावलीला सुरुवात करतो. आणि लांब उभी केले मंदोदरीला, स्वतःचं नाव दगडावर लिहिलं, पण त्या दगडाला शपथ दिली प्रभू रामाची. काय सांगितलं? तुला प्रभू रामचंद्राची शपथ आहे, नाव जरी माझं आहे पण तुला शपथ प्रभू रामचंद्राची देतोय, जर हा टाकलेला दगड जर बुडाला असेल, बुडायला देऊ नकोस, जर प्रभू रामचंद्र सत्यवादी देव असेल तर. आणि खरी परिस्थिती झाली की रावण या नावाने लिहिलेला दगड सुद्धा पाण्यावर प्रभू रामचंद्राच्या शपथीमुळे तरला. एक गोष्ट लक्षात ठेवा, एवढी ताकद रामामध्ये आहे, त्याच्यामुळे हे जे नाम भेटलंय ना बुवा, हे तुला आणि मला सहजासहजी नाही भेटलंय, या पूर्व पुण्याईमुळे भेटलेलं आहे. इथं रुपावलीला सुरुवात करतो आणि पुढे जातो. या ठिकाणी सुंदर आणि गोड गळ्याची बुवा आहेत, जेवढं मी बोललोय त्याच्या 2 पटीने 100% बुवा बोलणार आहेत. मनपूर्वक आभार. या ठिकाणी रुपावलीला सुरुवात करतोय, पुढे जातोय. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे, साजिरे गोजिरे समचरणी उभे. भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया चरणी उभे. सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी. पंढरीचा पांडुरंग भुवनी सांगत आजही विटेवरती उभा आहे का? आई वडिलांची सेवा आहे की नाही? कारण देवाची सेवा केल्याच्या नंतर देव पावेल की नाही हे सांगता येत नाहीये, पण आई वडिलांची सेवा करा, काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही, ही वास्तविकता. म्हणून काय म्हटलेलं आहे, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी. उभे कसे केले पुंडलिका पाठी, उभे कसे केले पुंडलिका पाठी. भक्ताची या विटेवरी शोभे, भक्ताची या विटेवरी शोभे. कर दोन्ही काठी श्रीमुख चांगले, कर दोन्ही काठी श्रीमुख चांगले. क्या बात. कर दोन्ही काठी आ आ आ आ कर दोन्ही काठी सानी दा ब ग म ब ग म ब नी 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 सा नी नी सा नी नी सा शंख चक्र गदा हाती मिरविले, शंख चक्र गदा हाती मिरविले. भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया विटेवरी शोभे. चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी. सर्वांगी चंदनाची उटी, सर्वांगी चंदनाची उटी. भक्ताचिया विटेवरी शोभे, भक्ताचिया विटेवरी शोभे. चरणी उभे भक्ताचिया शोभे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या.